त्या गावापाशी जाताना आपल्याला बाबा दिसले आहे. त्या बाबांना विचारूया, माझ्या अंदाजे बाबा या गावातलेच असतील. बाबांना विचारूया नक्की कसं कसं काय काय असतं जीवन प्रवाह. बाबा इथे थांबलेले ते बघू शकता, असं बोर्ड लावलेला आहे या ठिकाणी. हे असं घनदाट जंगल आहे पूर्ण. त्या साईडला बघू शकता पूर्ण घनदाट जंगल आहे. बाबा तुम्ही याच गावात राहता का तळदेवमध्ये?
नाही, देऊरमध्ये तळदेव इकडे राहील.
देऊरमध्ये राहता का?
हां.
कसं तुम्ही राहता, म्हणजे कसं काय एवढा लांबचा प्रवास कसं करता काय?
अहो कसं करायचं तर आम्हाला जागा नाही, जमीन नाही, काय नाही. हां, मग आपलं कसं तरी जीवन जगवायचा.
आणि आता चालायचं म्हटलं तर किती लांब आहे ते चाळकेवाडीपासून इथपर्यंत चालतायला लागतं तुम्हाला?
नाही होय, तर सकाळी आम्ही दूध घालायचो ना त्या टावरपासून इथवर चालायचं तिथं संध्याकाळ.
हां, म्हणजे गुरं पण आहेत तुमचे.
हो, जनावर आहेत ते.
आणि मग दूध घालायला कुठे यायला लागतं तिथं?
हो, इथं इथं ते डांबर संपते का नाही?
हां, म्हणजे गाडी येते का?
तिथं. हं.
पण खालनं गावापासून तिथपर्यंत तुम्हाला चालता यायला लागतं.
चालेल चालेल, तास लाग.
आणि आजारी बिजारी पडला तर कसं काय करता तुम्ही?
मग आता त्याला पर्यायच नाही, कसं तरी उचलून.
आणि उदरनिर्वाह तुमचा कसा होतो?
कशाने उदरनिर्वाह, काय नोकरीला नाही आम्ही, काय नाही, आपलं असंच काय मोलमजूर करून जीवन जगवायचं.
आणि तुम्हाला मुलं बिलं काय, तुमच्या मुलांचं काय,
मुलं आहेत का मला, दोन मुलगा आहेत.
ते काय करतात?
ते मुंबईला असते.
आणि इकडं तुम्ही शेतीत काय पिकतं तुमच्या?
काय नाही, पावसा उडत गहू पिकतो, बाकी काय नाही. पाऊस पडला.
कुठं आता जायचं म्हणलं तर गावात कसं जायला लागेल?
अहो ते ही वाट जाते, ती पावली वाट जाते आमच्या गावात.
म्हणजे या वाटेवरती तुम्हाला कळतं की पाऊल वाट आहे.
हां.
रस्ता लक्षात कसा येणार? तुम्ही काय केलेलं आहे?
गाड्या उन्हाळ्याच्या आहेत ना की आपल्या खाजगी गाड्या आहेत ना, सरकारी गाडी नाही. आता हे वाटेने गेला बरं पुढे कडे गेला, खाली गेलं तिकडे.
हा, नाही नाही, पण ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस तुम्हाला कसं कळतं तर रस्ता आहे म्हणून? तुम्ही काहीतरी ठिकाण करा.
म्हणजे आमच्या लक्षात राहत.
हा हा, आणि तुम
हे हे वाटेन जाऊ तुम्ही गावात जायचं असेल ना.
ह्या वाटेने
हां, हे पावली वाट आहे, ती अगदी सरळ गावात गेली.
चालेल बाबा, ह्या रस्त्याने जातो मी.
हां.
चला
हो, म्हशी बघतो माझ्या जात्या कुणाच्या जात्या.
तर आपण जसं बाबांना भेटून आपल्याला बाबांनी सांगितलं की पाऊलवाट आहे. आता ही तर आपल्या पाऊलवाट काही लक्षात येत नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणावरून त्यांचा रोजचा प्रवास असल्यामुळे ही पाऊलवाट त्यांच्या लगेच लक्षात येते आणि या पाऊलवाटीची सवय त्यांना झालेली आहे, त्यामुळे त्यांच्या पाऊलवाटी लगेच लक्षात येते. तर बघूया आपण जाऊन नक्की कसं आहे काय. बघू शकता चारी साईडला पूर्ण घनदाट जंगल आहे आणि पूर्ण अशी पठार आहे, त्याच्यावर ते पाऊलवाट म्हणून चालत जायला. तर आता आपण डायरेक्ट गावच बघूया कसं आहे. आणि हे लोकेशन बघून आहे ना आपल्याला सुद्धा कळायचं बंद झालेलं आहे, कारण या ठिकाणी कसलाच आवाज येत नाही, पूर्ण शांतमय वातावरण आहे. आणि रस्ता तर असा आहे की खूप अशी झाडं बिडं आहेत घनदाट, बघू शकता. आणि या ठिकाणी खूप कठीण प्रवास करणं अवघड आहे.
बघू शकता असा रस्ता आहे, पाऊलवाट आहे. आणि हा व्हिडिओ करणं आपल्यासाठी धोकादायक असल्यागत आहे, कारण हा रस्ता सुद्धा कळत नाही नक्की रस्ता कुठं कुठं गेलेला आहे. आणि जर चारी साईडला बघितलं तर एवढं घनदाट जंगल आहे की तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. या ठिकाणावर जाताना खूप सावकाश जायला लागत आहे. कमीत कमी चाळकेवाडीपासून या गावातल्या लोकांना दहा ते पंधरा किलोमीटर चालत यायला लागत आहे. आणि त्याच्यानंतर तिथून आल्यानंतर जे ऑफिस आहे त्या ऑफिसपासून कमीत कमी एक दहा किलोमीटरचं अंतर असेल चालण्यासाठी. हे देवरे एक असं गाव आहे ज्या गावाला जाण्यासाठी रस्ता सुद्धा नाही, फक्त पाऊलवाटच आहे. आणि या पाऊलवाटेमधूनच गावकरी प्रवास करत आहे. तुम्ही बघू शकता किती डेंजर प्रवास आहे. या ठिकाणी जर अचानक प्राणी आला तर तो आपल्यावरती हल्ला पण करू शकतो, अशी परिस्थिती आहे. तो असा पाऊलवाटेचा रस्ता आहे आणि दोन्ही साईडनं चारही साईडनं पूर्ण जंगलच आहे. येण्यासाठी जीव मुठीतून या ठिकाणी प्रवास करत आहेत. आणि अशा ठिकाणी प्रवास करताना खूप काळजी घेऊन प्रवास करावा लागत. बघू शकता एवढं घनदाट जंगल आहे. या ठिकाणी प्रवास करणं म्हणजे खूप कठीण काम आहे, कारण या ठिकाणी अचानक काय होऊ शकतं. पूर्ण खरखराट असा या गावाचं लोकेशन आहे. बघू शकता या ठिकाणी पाय घसरल्यामुळे पडू पण शकते. आता मी पडता पडता पोहोचलेलो आहे. तर तुम्ही पण या ठिकाणी जरी प्रवास करणार असाल तर खूप काळजी घेऊन प्रवास करा. माझ्या अंदाजे आम्ही वरून पासून डोंगरापासून पार खाली चालत येण्यास कमीत कमी एक दोन तीन किलोमीटर तरी चालत आलेलो आहे, पण तरी पण अजून काही गाव दिसत नाही. आणि गाव किती अजून लांब आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नाही, कारण पाऊलवाट ही अजून वाढत चाललेली आहे.
आणि आपण हा प्रवास करत करत या जंगलातनं जात जात पाय पण खूप दुखायला लागले आहेत, कारण प्रवास लय. या ठिकाणी बघू शकतो अशी एक त्यांनी सेफ्टी केली आहे, इथनं प्राणी कुठला खाली जाऊ नये किंवा इथनं प्राणी येऊ नये म्हणून ही वाट बंद केली आहे. तर याच्यातनं आपण खाली जाणार आहे त्या गावात जाण्यासाठी. आणि बघू शकता आपल्याला ते गाव दिसलेलं आहे. फायनलमध्ये आपल्याला गाव दिसलं, घर दिसायला चालू झालेलं आहे. एक तीन चार घर दिसत आहेत आपल्याला. बघूया नक्की आपल्याला गाव कसं आहे. गावातल्या गावचा नाही खूप धोकादायक प्रवास करून आपण या गावात पोहोचलेलो आहे. हॅलो, गावातल्या गावात तिथे एक आपल्याला तीन चार घर फक्त दिसत आहेत. हा फॉरवर्डचा रस्ता आहे, पूर्ण घंटा जंगल आहे, चार साईडला इकडे या साईडला आहे. आणि त्यांच्या दोन पावलवाट आहे, दुसरे पावलवाट आहे त्यांच्या डायरेक्ट गावात जात आहे असा माझा अंदाज आहे. आणि ही पावलवाट आहे ही घरापाशी फक्त जात आहे, कारण या ठिकाणी कोणा दिसत आहे. मग चालताना सुद्धा खूप शिस्तीत जावं लागत आहे, कारण पाय बी घसरत आहे. मित्रांनो, फायनली आपण त्या गावात पोहोचलेलो आहे. आपल्याला असं वाटतं की ते गाव जवळ आहे आणि ह्या गावाचं अंतर खूपच जास्त आहे. तुम्ही बघू शकता का डोंगरापासून आपण खाली आलेलो आहे आणि जंगल सुद्धा एवढं भयानक आहे की या ठिकाणी प्रवास करणं खूप कठीण आणि खूप अवघड आहे. त्या ठिकाणी असं गवत बिवत दिसत असेल प्रकारचे. आता आपल्याला घर दिसायला लागलेलं आहे. आपण गावात जाऊन त्या गावातल्या गावकऱ्यांना विचारूया की नक्की कसं काय काय असतं या ठिकाणी. गावामध्ये आपण पोहोचलो आहे आणि या गावातले गावकरी आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार नक्की गावात कसा प्रवास चालतो, जीवन प्रवास. त्या ठिकाणी जाताना असं घर आहे, तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी छोटे छोटे करड्यांची पिल्ले सुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही शेळीची, ती सुद्धा खूप छान पद्धतीमध्ये आहेत. त्यांना हा चारा दिलेला आहे. बघूया आपण त्या घराची माहिती घेणार आहे. आपण या घराची माहिती घेऊया नक्की कसं कसं गाव निर्वाह चालतो.
आजी नमस्कार, तुम्ही इथं राहता या ठिकाणी?
हम्म. हो, हे ठिकाणीच राहतो आम्ही.
कसं म्हणजे तुमचा जीवन प्रवास कसा चालतो तुम्ही या ठिकाणी कसं?
कसे आमचा जीवन पर्वत चालतोय काय, आम्हाला सुविधा नाही तर रस्ता नाही, न तर लाईटच नाही, न तर गव्यातनं अस्वलीतनं कसं तरी आपलं जीवन जगवायचा. शेती नाही, बाती नाही.
आणि जर तुम्हाला भाजीपाला आणायचं म्हणलं तर तुम्ही कसं करता?
भाजीपाला आणायचा म्हणलं तरी आम्ही इथनं चालत जाणार. एक तासाच्या दोन दोन तास तर लागते तिथं आम्हाला चालायला. काही ते जवळ आहे का गाडी रोडवर तिथपर्यंत?
या ठिकाणी कौलांची घरं का म्हणून बांधतात तसं? म्हणजे कौलांचेच घरं असतात, पत्रे जास्त नसतात, त्याचं कारण काय?
हा, पत्र नसतात कौलाची, पत्र वादळ बिदळ ठेवत नाही. कौल आपली, हा, पत्र घेऊन जातात हो.
म्हणजे वादळ जर आलं तर ते पत्र उडून जातात.
आणि कौल असली तर म्हणजे जास्त वादळ जास्त असते, त्याच्यामुळे जरा हलत नाही.
आणि या घरांची हाईट कमी असते, बाकीच्या घरांची हाईट जास्त असते.
नसते. हो. हा, ह्यांची हाईटच कमी, इकडे वादळ लय असती, वारा वादळ पावसाळा जास्त होतो ना त्याच्यामुळे.
आणि जर शेती करायचं म्हणलं तर शेती काय करता तुम्ही?
शेती काय, गहू जर केलं आत्ता जर आम्ही केलं तर ते पाऊस गेला की वपून पण येत नाही, नाही तर वपून आलं जर रानटी जनावर ठेवीत नाही तर ती डुकर आणि ती गवे ती ठेवीत नाहीत.
म्हणजे या ठिकाणी प्राण्यांचा वावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये.
हा हा मोठ मोठा खूप आहे.
मग प्राणी जर आला तर तुम्ही काय करता?
आम्हाला
अचानक जर समजा एखादा प्राणी तुम्हाला दिसला तर तुम्ही काय करता?
अचानक दिसला तर काय, कुठे जरा आठशे तर नाही तर झालं तर मग होतं आम्हाला त्यांचं आमचं काहीतरी होणार, ते आम्हाला काहीतरी करणारच.
म्हणजे हल्ला पण करू शकतो तुमच्यावरती.
हा, हल्ला पण करू शकतो. आता आमच्या इथं एक माणूस गव्हानं मारला, तो मेला. परत अस्वलीनं खाली एक दोघं तिघ, ती पण जगलीत, पण ते गव्हानं जे मारला तो मेलाच.
म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जीव मुठीत ठेवून प्रवास करावा लागेल.
हो, मग काय.
तर मित्रांनो, जशी आपण या घराची माहिती घेतली तशी अजून जे पुढचे घर आहेत त्या घरांची सुद्धा माहिती घेणार आहोत. नक्की गावातले जे गावकरी आहेत ते या ठिकाणी जीव मुठीत ठेवून कसं प्रवास करत आहे तर बघूया आपण पुढच्या घराची माहिती. तर या ठिकाणी अशा पाऊलवाट आहेत आणि या वाटेमधूनच या गावात आणि गावातल्या गावकऱ्यांना प्रवास करावा लागतो. तर बघू शकता शेतीची आता एक पेरणी चाललेली आहे. ही अशी रान आहे ना, बघू शकता अशी मोठी मोठी रान आहेत. पण या ठिकाणी काहीच पिकत नाही, कारण या ठिकाणी जे जमिनीला पाणी लागतं ते पाहिजे असं मिळत नाही. आणि जरी या ठिकाणी पिकलं तर ते पिकं नासधूस करून टाकतात, पूर्ण त्याचा विल नुकसान करून टाकतात. आणि जर पावसात त्या ठिकाणी पीक आलं तर त्याचं ते पीक आहे ना पूर्णपणे कुजलं जातं. हे बघू शकता हे असं घर आहे या ठिकाणी. हे बघू शकता या ठिकाणी असं घर आहे. आणि याच गावात एक कमीत कमी चार ते पाचच फक्त घर आहेत. आणि या घरामध्ये राहताना खूप जीव मोठे ठेवून प्रवास करावा लागत आहे. बघू शकता हे घर सुद्धा असं आहे. या ठिकाणी सोलर प्लेट दिसत आहे. सोलर प्लेटवरतीच या गावाला लाईट मिळत आहे. लाईटची सोय सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नाही, त्यामुळे ही लाईट जे ऊन पडतं त्याच्यावरती लाईट थोडी थोडी तयार होऊन त्याचा वापर होत आहे. तुम्ही बघू शकता आपण जसं दुसरं घर बघितलं तसं आपण आता हे तिसरं घर बघणार आहोत. हा इथला परिसर आहे आणि हे साईडला कंपाऊंड केलेलं आहे, जेणेकरून जर प्राणी काय आला तर तो शक्यतो आत शिरू नये त्यासाठी कंपाऊंड केलेलं आहे.
बघू शकता असं घरांना प्रत्येक घराला एक कंपाऊंड वेगळ्या पद्धतीमध्ये दिसत आहे की जेणेकरून जर एखादा प्राणी आला तर तो हल्ला करून तो आत जाऊ नये, त्यासाठी हे केलेलं आहे.
कुठली सातारा. हा हम्म.
तुम्ही बघू शकता हे पूर्ण असं कंपाऊंड केलेलं आहे. आणि जी ही शेती दिसत आहे या शेतीत सुद्धा काय पिकत नसल्यामुळे खूप नुकसान होत आहे या ठिकाणी. आणि ह्या जे गावातले गावकरी आहेत ते आपल्याला इथं बसलेले दिसत आहेत, त्यांना विचारू आपण कसं आहे यांचं जीवन चालू. तर दादा नमस्कार, तुम्ही इथं राहायला असता?
काय पाणी आहे त्याला पाणी आहे का
हा मी ते
तर तुम्ही कसं काय राहता, तुम्ही काय इथे या ठिकाणी?
काय आहे? बिन पाणी.
आता तर राशनचं मिळायचं तेवढं आपलं मिळतं दोन चार माणसाचं, त्याचे आपलं काढायचे दिवस.
ते बी आता तीन महिन्यांनीच गेले असं काहीतरी आहे.
ते आता तीन महिन्याचं मागचेच मिळत होतं, आता मिळतंय का इथनं मग कोण म्हणजे तर बंद बी होणार आहे.
आणि तुमचं उदरनिर्वाह करायचं म्हटलं तर तुम्ही काय करता कसं?
त्याचीच मग आता काय पोरांना
आता हे पीक आहे म्हणजे हे ह्या पिकावरती आम्ही बसत नाही.
याच्यावरच काय नाही, यातलं बी सुद्धा निघत नाही मेहनत.
हे जर पीक आम्ही ह्या पिका बसायचं तर हे आमची लोक अशीच मरतील बघ. म्हणजे आम्ही हे करतो म्हणून का करतो?
ह्याला बघा ऐकलं हे दिसतंय ना, आज हजार रुपये, परत आणि एक तास करा हजार रुपये, परत आणि पेरायला हजार रुपये, तीन हजार रुपये ह्याला गेलं. ह्याला काही पोतभर धान्य निघत नाही.
म्हणजे एवढं करून सुद्धा एक पोतं सुद्धा धान्य निघत नाही.
नाही नाही नाही.
नाही
आता ही तुम्हाला पूर्ण जमीन दिसते ना, आता ही प्रत्येक हे तिघा भावांची आहे.
पाऊस पुरवला तर पाणी नाही.
हां,
त्या तिघा भावांची ते एक एक पोतं निघायची मुश्किल आहे.
आणि जर तुमच्या आजारी कोण पडलं तर तुम्ही काय करता कसं?
ते हे बघा डालग,
ते बघा त्यातलं दाखवतो, ते घ्यायला त्यात बसवायचं आणि बा- बांबू घालायचं.
ते डालकं दाखवा त्यांना. येत.
मलाच नेलं त्यातनं चौथीत.
आणि आम्हाला एक विनंती आहे की गावकऱ्यांना की रस्त्याची काहीतरी आम्हाला सुविधा करा.
इकडं आणा बरं, इकडं आणा, इकडं आणा, इथं
राजा
याच्यात बसवायचं माणूस आणि इकडं असं
हो, आणि बांबू घालायचं
राजा राजा
दांडकं घालायचं, ते बांबू घालायचं.
आणि मग चार गडी ते.
म्हणजे याला किती चार जण लागते,
हा,
हो हो,
म्हणजे ह्याच्यात ठेवायचं.
चौघ जण लागतात सांगायला.
असली तर नेलं पावसात काल म्हणा, असली येत ना.
हा,
आणि हा एवढा लांबचा
हो,
हा आहे तर
प्रवास आहे तो ह्याच्यातनं करायचा फक्त.
रात्रीच्या दोन वाजता.
आणि ते बी रात्री बारा वाजता आणि ह्यो पाऊस
हो, दोन वाजता.
म्हणजे इथनं जर चालत तर चालत जाण्याशिवाय तुम्हाला दुसरं पर्यायच नाही कसं.
काही काही पर्याय नाही.
मग एक कपडा पण माझ्याकडून एवढा माझा जीव गेलेला आणि त्यात घालून नेलं, त्याचा खंड कपडे हात घालून.
काही पर्याय.
आता एखाद्याचा
म्हणजे डालग्यातनं न्यायला लागतं.
हम्म.
कोणी
आणि हे तुम्ही कामं केलं, हे शेडची केलंय आणि याच्यावरती तुम्ही काय टाकलं नाही, याचं कारण काय?
कोळम
हे
त्याच्यावरती
जाडी टाकायची,
उन्हाळ्याला
काय गवत वगैरे काय ना काय टाकायचं,
जाडी जाडी टाकायची, सावली करायची,
ऐकलं का?
सावली.
सावली सावली
हे आता नाही, उन्हाळ्याला.
उन्हाळ्यासाठी.
उन्हाळ्याला बसाय.
हा, उन्हाळ्याला.
आणि या साईडला हे असं केलं, याचं कारण काय? या साईडला
हे घरच आहे की ते आम्ही राहतो ते पडलंय.
दगडीचा पाणी आणला.
पाणी पाणी किती आहे, पाणी दे.
ते लाईटवाल्यांचं नाव सांगा की.
हे घर आहे का तुमचं?
हे म्हातारीचं माझं
माझं आहे.
तुमचं घर आहे.
ते.
हो,
तुमच्या घरात कोण कोण राहतं?
आम्ही तिघ आहे, पोरगं आहे दोघं, ते तिकडे हाटीला जायचं. मग काय करायचं, काय मिळतंय?
आणि जर तुमचं उदरनिर्वाह करायचं म्हणलं तर कसं होतं तुमचं उदरनिर्वाह करायचं म्हणलं?
हा
घर कसं चालतं तुमचं, घराचं पण
कसं चालतंय कुठलं असं कुठं पोरांना चार पैसे दिले, त्याचं जाऊन दोन किलो चार किलो असं आणं, त्याची आपलं जीवन जगवायचा.
पोरं काय चार पैसे देईल तेवढ्यावर. बाळांचा पाणी पाणी.
आता आमच्याने काय होतंय का, बजा बजा येतोय का काय होतंय? नाही जंगलात जायचं म्हणजे जंगलात फाट्याला तर वाघ अस्वल तर भिवून मरायचं.
आता
आणि ते त्या साईडला दिसत आहे ती काय आहे तिथं दिसते ती पूर्ण मोकळं दिसत ती पत्र नसतं घर आहे.
काय
ही
ते आता
ही जुनी शाळा होती,
शाळा होती पहिली
आपली शाळा जुनी बांधली होती माग.
ती वादळ झालं, वादळाने ते असं
ग्रामपंचायत.
आणि इकडे याच आहे,
सिमेंटचे पत्रे होते ना, ते अजून अजून फुटले ते.
आणि इकडे गुरुजी इकडे राहायलाच मागना.
गुरु माणूस इकडे काय रान भरलं तरी नाही,
हे गुरुजी ना शिक्षक राहायलाच मागना इकडे जंगलात ना.
आता इथून घर माझं पाऊण तास पुढं आहे. माझी आई हा माझे वडील कधी बाहेर गेले तर आई एकटीच घरी असते.
म्हणजे इथनं पण पुढं एक जण घरात राहते.
हा एकटं एक एकटीच असते ती.
रस्ता येत नाही का काय आहे, बायका पोरा कुठे जायला दवाखान्याला.
आता ही कोण लोक तिकडे जातील तेव्हा त्यांना समजेल काय मागं झाले ते.
म्हणजे एका ठिकाणी एकट्यालाच प्रवास करायला लागतो.
हो.
हा, एका ठिकाणी एकट्यालाच प्रवास करायला लागतो.
घरं किती गावात? घरं किती आहेत नक्की?
आठ आहे तर
सात आठ घर आहेत. आणि लोक किती आहेत गावात?
हा, साधन.
लोक आता ही म्हाता म्हातारी माणसं आहेत इथं दोन तीन, आणि
दोन तीन दोन तीन म्हातारी म्हातारी
दोन दोनच
पोरं बाहेर गेली तर
पोराशी शाळा नाही ना इथं.
पोरांची शाळा नाही, ती पोरं बाहेर
पोरांना शाळा नाही.
आता पोरं आमची मोठी झाली.
गेली तर.
पोरं स्वतःची, माझं एकवीस नातून आहे, मग त्या पोरांना शाळेत कोण घालणार?
म्हणजे शाळांची पण सोय नाही.
नाही.
हो.
मग कसं तुम्ही म्हणजे नक्की कसं जीवन प्रवास करता?
इथं शिक्षक थांबना ना, नाही तर ती शाळा नीट केली असती शिक्षक.
इथं कुणी थांबा ना, जंगलात दुबळट कानट.
थांबायला काय नाही, त्याला जर रस्ता असता, लाईट असती तर तू तो जाऊन प्रवास करतो ना.
इथं काहीच पर्याय नाही.
आणि आता उघडले पावसात म्हणजे धुका इतकं जाम.
आता पायी चालत किती येणार इथं आणि जाणार?
एकदम उलटी जुलाब झाले, एकदम पडले.
त्यांनी पावसाळ्याने बघितलं की पावसाला तेच.
आणि मग ह्यात काय?
आलं होतं का?
हो.